नमस्कार खवय्यांनो, माझं नाव आहे प्रसाद चव्हाण. आपण सध्या आहोत hotel koliwada येथे, जे की सिच्युएटेड आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये, कॅम्ब्रिज स्कूलपासून 2 मिनिटाच्या अंतरावर जालन्याकडे जाताना. तर आपल्या हॉटेलचे जे वैशिष्ट्य आहे ते सांगू इच्छितो की मराठवाड्यातलं सुप्रसिद्ध आणि त्याच्यानंतर एकमेव, माझ्या मते एकमेवच असेल sea food देणारं रेस्टॉरंट, जे की समुद्रातले जे मासे आहेत ते आपण देण्याचा 100% प्रयत्न करतो. तर त्याच्यामध्ये आपल्याकडे आहे पापलेट आहे, तवा पापलेट, त्याच्यामध्ये एक दुसरी डिश आहे तंदुरी पापलेट, ती पण आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रॉन्स आहेत, सुरमई आहे आपल्याकडे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये तंदुरी प्रॉन्स पण आहेत. सुरमईमध्ये आपण मालवणी मसाल्यामध्ये पण सुरवणी फ्राय, सुरमई करी हे आपण इथे देण्याचा मालवणी मसाल्यामध्ये 100% प्रयत्न करत आहे. त्याच्यानंतर आपल्या हॉटेलमध्ये आल्याच्यानंतर सी फूडसोबतच नदीतले पण मासे अवेलेबल आहेत, जसं की कटला आहे, त्याच्यानंतर सुरमई आहे नदीतली जी की बोनलेस असते. त्याच्यानंतर आपल्याकडे हलवा म्हणून एक मासा आहे, तो पण कमी काट्याचा. त्याच्यासोबतच आपल्याकडं सुंदर हे असं काळ्या रश्श्यातलं झणझणीत चिकन आपण लोकांना देण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यानंतर ह्याच्यामध्येच आपल्याकडं दर संडेला गावरान चिकन पण आपण खवय्यांना सर्व करत असतो या ठिकाणी. त्यानंतर आपली एक सिग्नेचर डिश आहे मटनमध्ये, nonveg मध्ये एक मटनमध्ये एक सिग्नेचर डिश आहे आपली, जी स्टार्टरमध्ये लोकं खूप प्रेफर करतात, ते ती की आहे लसुणी मटन नावाने. ती स्टार्टरमध्ये लोक खूप चवीने खातात आपल्याकडे. त्याच्यानंतर व्हेजमध्ये सांगायचं झालं तर व्हेजमध्ये आपल्याकडे जे आहे त्याच्यामध्ये आपल्याकडं लसुणी पालक ही पण व्हेजसाठी खूप सुंदर डिश आहे. तर गेल्या 12 वर्षापासून आपण सी फूडमध्ये काम करत आहोत. 12 वर्षामध्ये सी फूडमध्ये काम करता करता आपण या लेवलला पोचलो आहे की मराठवाड्यामध्ये sea food देण्याचं एकमेव रेस्टॉरंट आहे. माझ्या मताने तर वाटतं की मी सी फूडमध्ये व्यवस्थित sea food, जे की समुद्रातली मासे आणि मालवणी मसाल्याची चव देणारं मी एकमेव असेल, हे एवढंच मी एक तुम्हाला सांगतो. छत्रपती संभाजीनगर हे ओळखलं जातं ते ऐतिहासिक शहर. त्याच्यानंतर औद्योगिक वसाहत पण आपल्याकडे खूप मोठी झालेली आहे आणि आपण सध्या सिच्युएशन लोकेशनच आपलं आहे शेंद्रा MIDCच्या जवळ वरुड फाटे या ठिकाणी. तर लोकांना प्रत्येक वेळेस मासे खायचेच म्हटल्यावर मालवणला, कोकणात किंवा मुंबई पुण्या ठिकाणी जाण्याची सध्या तरी गरज नाही आहे, कारण की तीच चव तेच मासे मी या ठिकाणी आपल्याला संभाजीनगरमध्ये देण्याचा पुरेपूर्ण प्रयत्न करत आहे आणि हा प्रयत्न मी गेल्या 12 वर्षापासून करत आहे आणि जे प्रयत्न आहे तो नक्कीच सत्यात मी उतरलेलो आहे. ह्याची शाश्वती जेव्हा लोक चवीनं sea food खातात त्याच्यानंतर म्हणतात चव आम्हाला मालवणसारखी कोकणासारखीच भेटलेली आहे, तेव्हा ते शब्द ऐकून मन तृप्त होतं. कोळीवाड्याला आल्याच्या नंतर आपल्याला जे आहे मचान बैठक आपण बघू शकता, जी की माझ्या मागं आपण बघत आहात, मचान बैठक आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यानंतर हॉल आपल्याकडं सिटिंग हॉल आहे, जो की महिन्याभरात आपण त्याला ACमध्ये कन्वर्ट करणार आहोत. त्याच्यानंतर फॅमिली सेक्शन आपलं वेगळं आहे, जे की हटमध्ये आहे, झोपडी टाईप केलेलं आहे, ती वेगळी बैठक आहे की जेणेकरून फॅमिलीला स्वतंत्र असो, लहान मुलं वगैरे असतात तर ते कोणाचं डिस्टर्बन्स नको, तर ते पण आपल्याकडे आहे. त्याच्यासोबतच झाडातलं जे मचान बैठक म्हणतो ते संभाजीनगरमध्ये एकमेव आहे, ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देतो की झाडाच्या सानिध्यात डायरेक्ट मचान बैठक आहे. 10-15 वर्षापूर्वी लावलेली झाडं आहेत, त्याचा उपयोग आम्हाला आत्ता झाला, त्याची मदत आत्ता आम्हाला झाली, हे नक्की सांगतो. जे की तुम्ही वरती बघत आहेत मचान बैठक चांगलीच आहे. तुम्हाला चवदार मासे, समुद्रातले मासे खाण्यासाठी यायचं असेल तर तुम्हाला हॉटेल गुरु कोळीवाडा इथे येण्यासाठी कॅम्ब्रिज स्कूलपासून 2 मिनिटाच्या अंतरावर जालन्याकडे जाताना आपलं हॉटेल आहे. वरुड फाटा हॉटेल रिचमंड वाईन शॉपच्या समोर सिच्युएटेड आहे. रस्त्याने येताना तुम्हाला अवश्य दिसेल. नक्कीच आपण त्याची जाऊन चव चाखा आणि मला पण सांगा. धन्यवाद.